नमस्कार. आज आपण करमाळा नगरपालिकेच्या समोर या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी खरं तर करमाळा नगरपालिकेचा रणधुमाळी सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विविध नगरपालिकांचे हे सर्व काही रणधुमाळी आहे. यामध्ये करमाळा नगरपालिकेमध्ये गेल्या पहिल्या 4 दिवसांमध्ये कोणताही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता, परंतु पाचव्या, सहाव्या, सातव्या दिवसानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल होण्यास सुरुवात झाली. त्यामध्ये आतापर्यंत एकूण जे नगरसेवक पदासाठी 152 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी एकूण 7 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. यामध्ये जर आपण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची यादी पाहिली तर वाघमारे प्रियंका सिद्धांत, त्याचप्रमाणे सावंत मोहिनी संजय, जगताप महानंदा जयवंतराव, सावंत मोहिनी संजय, गुमरे जयश्री विलास, खाटेर संगीता श्रेणिक, देवी सुनीता कन्हैयालाल अशा प्रकारे यामध्ये 7 उमेदवारांनी त्यांच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये सावंत गटाच्या मोहिनी संजय सावंत यांनी 2 उमेदवारी अर्ज यात दाखल केलेले आहेत. तर ज्या प्रकारे आपण याच्या आधी जे सुनीता कन्हैयालाल देवी यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली, त्यावेळेस त्यांनाही आपण विचारलं की आपल्याला आपण जे उमेदवारी अर्ज भरलेला आहे हा नेमका नागरिक संघटनेच्या वतीने भरलेला आहे का भाजपाच्या वतीने भरलेला आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितले की मी भाजपाच्या वतीने या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. परंतु यामध्ये सुद्धा जर पाहिलं गेलं तर जे जयश्री विलास घुमरे यांचा जो अर्ज, देवी यांचा जो यांच्यामध्ये नगराध्यक्षपद कुणाला मिळणार याकडे भाजपामधील नेते मंडळीमध्ये मोठ्या प्रमाणात खलबत्त सुरू होतं. त्यामध्ये आता ह्या दोन्ही उमेदवारांचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. तर यामध्ये नेमकी चौथी आघाडी किंवा चौथा नेमका गट यामध्ये उतरतोय का? कारण की नागरिक संघटनेचं करमाळा शहर यामध्ये एक वेगळं वलय व वेगळं वर्चस्व या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे सध्या आणि कन्हैयालाल देवी यांचे सुद्धा संजय मामा शिंदे गटासोबतचे जे संबंध आहेत ते सर्वश्रुत आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये जशी आता आपल्याला ही तिरंगी लढत दिसते, ती तिरंगी लढत खरंच तिरंगी राहते का चौरंगी राहते? आपण ज्या वेळेस सुनीता कन्हैयालाल देवी यांची आपण प्रतिक्रिया घेतली त्यावेळेस त्यांना सुद्धा आपण हाच प्रश्न विचारला की नेमकं तुम्ही भाजपाच्या याच्यावर लढताय, परंतु जो पेच प्रसंग आहे तो नेमका सुटलेला आहे का? तर त्यांनी स्वतः त्यांची प्रतिक्रिया देताना सांगितलं की हसून आणि स्मित हास्य करून सांगितलं की तो आणखी सुद्धा जो पेच प्रसंग आहे तो सुटलेला नाही. त्यामुळे यामध्ये जर चौरंगी लढत झाली तर यात नवल वाटण्यासारखं काही असेल का नसेल हे सध्या आता सांगणं अवघड आहे. परंतु उद्या शेवटचा दिवस आहे सोमवारी. आज रविवारी एकूण आज 100 अर्ज आणि 4 नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यामुळे उद्या नेमका कशा प्रकारे एबी फॉर्म, भाजपाचा एबी फॉर्म नेमका कुणाला मिळतोय, कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांना तो भाजपाचा एबी फॉर्म मिळतो का सौ घुमरे यांना तो एबी फॉर्म मिळतो, हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. तरी सध्याची जी निवडणूक आहे ही अटीतटीची होत असताना चौरंगी लढत होते का पक्षश्रेष्ठी यामध्ये सुद्धा कोणता मार्ग काढतात हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. कारण की यामध्ये नागरिक संघटनेचे आणि त्यांना जो मानणारा जो वर्ग आहे त्यांच्या सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या सुद्धा बऱ्याचशे त्यांचा जो फॅन फॉलोविंग आहे, त्यांच्या पदाधिकारी किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामुळे ऐन वेळेस जर नागरिक संघटना या निवडणुकीमध्ये जर त्यांनी दावा ठोकला तर यामध्ये आश्चर्य वाटणं म्हणजे काहीच एवढं काही मोठं नसणार आहे. परंतु यामध्ये संजय मामा शिंदे यांचे सुद्धा घड्याळ उतरण्याची चिन्ह कुठेतरी दिसून येत आहेत. कारण की यामध्ये उद्या हे सर्व घड्याळाचं सुद्धा जे घड्याळ उद्या किती वाजणार किंवा किती घड्याळाची टिकटिक वाजणार हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन शीतलकुमार मोठेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.